हा माझ्या
फुकट हमालकी करायची. आणि शिवाय सरकारला वाटतं शेतावाल्यांना लय पैसे भेटत यात, पण कष्ट किती आहे डोळ्याने पाहिल्याशिवाय कळत नाही.
<laughs> ते नाही दिसत. हा,
वैताग आलाय त्याचा, असं वाटतं असंच काडी लावून द्यावा त्याला काम करून नाही.
मग एवढं सगळं करून बरोबर आहे ना, एवढं सगळं करून नांगरटीला पैसे घालवा, त्याला वावर तयार करा, पेरा, ते सगळं उगून आलं. अगा पक्ष्यांनी सीताफळं खालून टाकलेली आहेत सगळी. बघा आमचं काम चालू आहे आता. का गरमीने नको होते फार. शेतामध्ये काम करायचं म्हणलं का असंच असतं. हे बघा ऊन पडलंय आता, पण हे पण होतंय. 2 दिवसापूर्वी पाऊस झाला होता, त्यामुळे सगळं हे पलटी करायला लागते सोयाबीन. बघा हे वावर आहे सगळं. काय करते काय
वाकून वाकून कंबरडं दुखून आलं म्हणून तो इळा बांधायचा आणि इळ्याने हलवायचं, मग सोयाबीन हलवायचं, उलट पालट करायचं म्हणल्यावर आता काय करावा.
सोयाबीन?
हा, हलू लाग आणि मग ते इडी बोल.
येळा घे हालू लाग.
<laughs> बघा इंडियन जुगाड बघा आता. आपलं ज्यांचं असं सोयाबीन समजा पावसाने वल्ल झालं कोणाचं, तर हाताने पलटी करण्याचे बघा सोपं जुगाड आहे. आपला इळा प्रत्येक शेतकऱ्याकडे असतोच. एक काठी घ्यायची, त्याला इळा बांधायचा. बघा आता पप्पा कसे बांधतायत. आणि आमचे खिलारी मामा आहे ट्रॅक्टरवाले. हां, आपले सगळ्यांचे सोयाबीन तेच करत असतात आपल्या शेतांमधले. बघा असं इळा बांधायचा आणि मग नंतर ना असं ते हवारे द्यायचं, पलटी करायचं. आता 2 दिवस झाले सोयाबीन पावसात भिजलं होतं थोडंसं, आणि त्यामुळे आता आज पलटी करू बघू. आज जर पाऊस नाही आला तर घ्यायचं करून, कारण की पावसाचं काय खरं आहे का, कधी येईन कधी जाईन. चालू झाला का उघडायचं पण नाही लवकर, असं आहे.
उघडून तुमचं इडी चालू असल्यावर.
हा ना, व्हिडिओ चालू असल्या उघडन ना. <laughs> हे बघा सोयाबीन आता काल 2 दिवस झाले पाऊस झाला, त्यामुळं आता ते एवढं हवारी करायला लागतं, पलटी मारायचे, कारण की मग ते तसं होणार नाही. आणि आता नेमकं सोयाबीन काढलं आणि पाऊस चालू झाला तर अवघड होऊन बसले सगळं. आता आज जर पाऊस उघडला देवाच्या कृपेने तर सोन्याहून पिवळं, नाही तर मग नुकसान अजून होईल जास्त. असं पलटी करायला लागतं बघा. आणि असं विळा मागाशी बांधताना तुम्ही बघितलाच, आता ते आता असं पलटी करायला सोपं जातं, जास्त हे होत नाही, त्रास होत नाही पाटणीला वगैरे. तर आता तुम्ही पण असं करू शकता, शेतकरी कुटुंब आपले सगळे. बघा सोपं आहे पलटी करायला. आता मी पण पलटी करून घेतो पाटापाटा, कारण की व्हिडिओ बनवत बसाय मला टाईम पण नाही जास्त. <laughs> चला.
शेजावर घे, शेजावर शेजावर दोन दोन पाचा घेऊन चल.
किती? दोन दोन जाऊ ना, दोन दोन. मी दोन घेतले, तुम्ही पटापटा उरकन आपलं. हे बघा या ठिकाणी आता ते पावसाने भिजल्यामुळे बघा उदय लागलेली आहे लगेच, एक दिवसामध्येच उदय पकडले. हे बघा दिसत असेल तुम्हाला आता, हे बघा बारीक बारीक किडे असतात, हे बघा असे उदय लागते बघा. आता जे शेतकरी वर्गातून आहे त्यांना सगळ्यांना माहीत असेल उदय काय असते. उदय लागली आता बघायला. आणि आता पडलंय ऊन, एवढं भयंकर गरम होते, पाऊस पण येऊ शकतो, त्यामुळे आता आपण काही करावं लागेल सगळ्याची. तर आता अर्ध्याच्या वरती सोयाबीन आमचं काय म्हणतात उलटं हवारी करून झालेलं आहे. आणि ऊन पण एवढं भयंकर, कारण की 2 दिवस पाऊस झाला आहे, 2 दिवस पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहीत असेल 2 दिवस पाऊस झाल्यानंतर ना मग ऊन पडल्यावरती किती गरम होतं आणि त्याच्यात काम करायचं उन्हामध्ये मानल्यावरती नाही नाही पाणी नको, तर मग त्रास होतो खूप. आता थोडं राहिलेलं आहे वावर, आता माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल सगळा कामागुम. काम काही जास्त नसते पण उन्हाने फार नको होतं, बाकी काही नसतं शेतामध्ये. आज जर पाऊस जर झाला नाही तर होईल सगळं व्यवस्थित, तर झाला पाऊस तर मग काय खरं नाही सोयाबीनचं. हे बघा हे शेती आपलं दिसतंय का, पाणी वगैरे साचलेलं का, रात्री पाऊस झाला ना तर पाऊस झाल्यामुळं पाणी वगैरे साचलेलं आहे सगळं. आणि आता मग हे बघा ते तिथपर्यंत आमचं आता पलटी करून झालेली आहे, म्हणजे ह्या इथपासून तर त्या तिथपर्यंत अजून एका अर्धा पाऊण तासाचं काम बाकी आहे, ते होऊन जाईल. आता उन्हाने नको झालं म्हणून पाणी वगैरे प्यायला जरा आलतो, पप्पा पाणी वगैरे पितायत. आता जातो परत आम्ही काम वगैरे उरकून घेतो, कारण की आजच आमचं असं चाललं आहे की आजच सोयाबीन करून घ्यावं म्हणून. जर पाऊस नाही झाला तर आजच करून घेणार, कारण पावसाचं काही खरं नसते ना, त्यामुळं बाकी काही नाही. आता बघा झालं काम थोडं तर राहिले, आमच्या आईसाहेब पण आल्यात कामावरून आहे ना. पाऊस काय आपल्या शेतकऱ्यांच्यामुळं उठलाय काय.
हा ना, पक्का उठलाय का.
<laughs>
शेतकऱ्यांना खाऊन द्यायचं नाही असं पावसाने ठरवलंय.
हा ना. हो माझा पप्पा सोयाबीन काढाय माणसं घेतलेली का?
मीच घेतली होती.
किती रुपये गेले हजेरी माणसांना?
500.
हां टोटल सगळे किती गेले दोन्ही वावरांचे?
7,500.
7,500 रुपये फक्त काढायचे ना.
हा,
आणि त्याच्यातून आता पावसाने अशी काशी केली, हं
आता पावसाने काय शिकली, आता काय उजेडन तसं उजेडन.
नांगराट वगैरे करून मस्त खर्च झाला असं, भांडवल निघेन का आपलं?
भांडवल काय पाण्यात 5-10 हजार गॅस पण खाली भांडवल उचलून होणार नाही,
हा थांब थांब काय म्हणले बोल, भांडवल निघेन का आपलं?
निघणारच नाही. तर 5-10 हजार आपल्या पदरचे गुत्तीन, सोयाबीनचं पैसे तर होणारच नाही तेवढं,
<laughs> हा ना, त्याच्यातून आज जर पाऊस झाला तर मग काय खरं नाही, एवढं सगळं काम करून सगळं वेस्टेज आहे.
मग तर काय खरंच नाही. अख्खं उगून जाणार.
है ना?
काय मग आता सगळं फुकाटच आहे.
<laughs> हा मजा.
फुकाट आम्हाला की करायची. आणि शिवाय सरकारला वाटतं शेतावाल्यांना लय पैसे भेटत यात, पण कष्ट किती आहे डोळ्यांनी पाहिल्याशिवाय कळत नाही.
<laughs> ते नाही दिसत. हां,
हं? वैताग आलाय त्याचा, असं वाटतं असंच काडी लावून द्यावा त्याला, काम करून नाही.
मग एवढं सगळं करून बरोबर आहे ना, एवढं सगळं करून नांगरटीला पैसे घालवा, त्याला वावर तयार करा, पेरा, ते सगळं उगून आलं नाही त्याला बियाला पैसे घाला, आणि मग त्यानंतर ना आता सगळं काढायला सुद्धा पैसे माणसांना, आणि त्याच्यातून परत आता पाऊस झाला आहे 2-3 दिवस, आणि आता हे बघा आता भिजल्यामुळे पलटी करायला लागते असं. आणि एवढं सगळं करून पलटी करून आज पाऊस झाला का मग तमाशा आहे, आधीच नुकसान झाले, अजून नुकसान होते मग असं आहे. तुमच्या इकडे पाऊस झालाय का आम्हाला सांगा. चला बाय, आता होते आमचं काम त्या का तिथपर्यंत राहिले, बघू आमचं चाललंय आजच सोयाबीन करून घ्यायचं, होईन तसं होईन, आता पाय पर्याय नाही मग त्याला.